स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण डिंक लाडू बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी बिया काढून खारीक पाव किलो घेतलेली आहे, खोबरं दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे, काजू बदाम हे मी पन्नास ग्रॅमपेक्षा जास्तच घेतलेलं आहे थोडं थोडं. तर गुळ इथं आपण तुमच्या आवडीनुसार घ्यायचा, मी इथं तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि तूप आपण इथं गरजेनुसार वापरणार आहोत, जे आपलं घरी बनवलेलं तूप आहे देशी. आणि पण पंचवीस ग्रॅम डिंक आणि एक चमचा बडीशेप आणि दोन तीन छोटे छोटे सुंठाचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. तर इथं आपलं सगळं अंदाजेच आपण घेतलेलं आहे, एवढं काय परफेक्ट प्रमाणात घेतलेलं नाही. आणि इलायची पण इथं मी दाखवायची विसरले होते. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी थोडंसं तूप टाकून सगळे जिन्नस मी हलके तळून मतलब भाजूनच घेणार आहे थोड्याशा तुपात. तर आता इथं हलकं हलकं भाजून घेते मी सगळे पदार्थ. इथं खोबरं पण मी हा थोडंसं वरून तूप टाकून चांगलं भाजून घेते कडक होईपर्यंत. तर आता इथे सगळे जिन्नस मी नाही दाखवत भाज भाजलेले. तर आता इथं बघू शकता तुम्ही सगळे मी एक एक करून भाजून ठेवलेले आहेत. आणि डिंक आहे ती थोडंसं एक्स्ट्राचं तूप टाकून तळून घ्यायचं, म्हणजे तो फुलतो. इथं खोबरं पण बघा तुम्ही सगळे. आणि ही जी खारीक आहे ना ती मी तशीच बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला लावून. आणि इथं सुंठ, खसखस आणि बडीशेप आणि इलायची ही पण बारीक करून घेतलेली आहे, गूळ. तर आता इथं बघू शकता तुम्ही, आता इथं मी सगळं बारीक करून घेते मिक्सरला. तर अशा प्रकारे मी हे त्याची पावडर केलेली आहे सगळ्यांची, फक्त खोबरं घेतलेलं नाही आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. आणि ही डिंक पण मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि खोबरं तसंच ठेवायचं, त्याला बारीक करायचं नाही. आता हे सगळं बा आता हे वाटलेलं सगळं आहे ना ती एकत्र करून मिक्सरमधून परत एकदा काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे सगळं एकत्र केल्यानंतर अगोदर थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं ह्याच्यात. मीठ टाकल्यामुळं काय होतं की या गोड पदार्थाला एकदम छान चव येते. आणि आता मिक्सरमधून हे सगळं मी थोडं थोडं करून काढून घेते, एकदम नाही काढ एकदम नाही मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर आता इथं मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे. आणि आता इथं मी सगळे लाडू बांधते ह्याचे. तर ही बघा लाडू एका हाताने पण वळला जातो आणि हा लाडू संपेपर्यंत असाच मऊ राहतो. आणि मी तर बाबा असं बनवते, तुम्ही कसं बनवता ते पण सांगा. आणि ह्याची ह्या लाडूनी ना सकाळी एक संध्याकाळी एक खाल्ल्यानंतर एनर्जी खूप वेळ टिकून राहते. आणि स्वतः एकदा करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला अनुभव येईलच. आणि तुम्ही कसं बनवता हे पण सांगा, आणि चुकलं तरी पण सांगा, नाही आवडलं तरी पण सांगा. आणि भेटूया परत एकदा पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये.
आणि भरून ठेवायचं दिसणाऱ्या भरणीत, म्हणजे कसं येता जाता घरातली माणसं पण दिसला की तोंडात टाकते. ह्या हिशोबाने मी एका दिसणाऱ्या भरणीत भरून ठेवते. चला तर मग आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.